शेतकरी मित्रांनो, मी अनिल पिसे, agronomist, Kan Biosys private limited, Pune. आज आपण सासुरा या गावामध्ये आलोय, तालुका केज, जिल्हा बीड. अं, दहा ते पंधरा दिवसापूर्वी आपण अं, काकाश्रींना अं, आपला कॅलडॅप नावाचा जो नवीन प्रोडक्ट आलाय रोपा सिरीजचा, त्याचा आपण डेमो दिला होता. तर अं, त्यांना त्याच्यानंतर वापरल्यानंतर कशी रिझल्ट आले किंवा त्यांना त्यांच्या मिरचीच्या पिकामध्ये काय बदल जाणवले, हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव आणि नंबर सांगा.
गणेश जालिंदर उगले, मुक्काम सासुरा, पोस्ट देवगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मी साहेबांनी जे डेमो आणून दिला होता कॅलडापचा, ते वापरल्यानंतर मला फुटवे झाले. हे चांगली, ज्या वेळेस माझा सगळा शेंडा स्टॉप झाले झाला होता, त्याचे फुटवे झाले आणि ही मालाची सेटिंग पण चांगली झाली आणि काळोखी पण आली.
हम्म, हम्म.
त्यामुळं त्यांचे रिझल्ट चांगले आहेत, ते वापरायला पाहिजे असं झालं हे.
म्हणजे नवीन सेटिंग तुम्हाला एक चांगली जाणवते त्याच्यामध्ये.
सेटिंगला चांगलं हे झालं, फरक पडला.
हम्म.
हो.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगा की कॅनबायोसिसचं कॅलडाप हे वापरलं पाहिजे किंवा ओके.
वापर वापरण्यासारखा ब्रँड आहे.
तर अ, शेतकरी मित्रांना मी नक्कीच निवेदन करेल की kan biosys कंपनीचे रोपा सिरीजचे एक नवीन कॅलडॅप म्हणून जे प्रोडक्ट आलेले आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस याची मात्रा येते. तर अ, आपले प्लॉट थांबलेला असेल किंवा सेटिंग जर तुम्हाला कमी असेल किंवा कॅल्शियम कमतरता जाणवत असेल, तर त्यासाठी आपण कॅलडॅप हा प्रोडक्ट नक्कीच वापरा. धन्यवाद.
नमस्कार.